Sion Koliwada मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार Captain Tamil Selvan यांनी मागील दहा वर्षात मतदारसंघासाठी अभूतपूर्व विकास कामं केली असून देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या स्वप्नातील भारत घडवण्यासाठी मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासावर भर दिलाय. आज आमदार महोदयांनी केलेल्या अभूतपूर्व विकास कामांना जनतेने दाद दिली असून या जोरावर लोकमतच्या लोकनेता या पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलंय. मतदारसंघात कोणताही भेदभाव न करता प्रत्येक नागरिकांना शाश्वत विकास देणं हेच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आज आमदार Captain Tamil Selvan अविरत समाजकार्य करत आहेत. म्हणूनच आज समस्त मतदारसंघातील ज्येष्ठांचा आणि नागरिकांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. रस्त्याची कामं, शौचालय बांधणी किंवा पाणी प्रश्न यावर तात्काळ निर्णय घेऊन जनसामान्यांना दिलासा देण्याचं काम आमदार महोदयांनी केलंय. रात्री अपरात्री नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी एका फोनवर उपलब्ध असलेले आमदार म्हणून मतदारसंघात ख्याती मिळवली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या विविध योजना प्रभावीपणे राबवण्याचं काम आजवर मतदारसंघात केलं असून भविष्यात सायन कोळीवाडा मतदारसंघाचा शाश्वत विकास हेच ध्येय डोळ्यासमोर ठेवलं.